नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आताच्या व्हिडिओमध्ये आपण I D B I बँकेत एकूण सहाशे पन्नास जागेसाठी भरती निघालेली आहे. तर या जाहिरातीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर I D B I बँकेची भरती निघालेली आहे, ही सहाशे पन्नास जागेसाठी निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे ज्युनियर असिस्टंट मॅनेजर. तर ज्युनियर असिस्टंट मॅनेजर या पदासाठी ही भरती होणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत याची पात्रता काय आहे आणि या ठिकाणी तुम्हाला अर्ज कशा प्रकारे भरावा लागेल. तर
तर बघा मित्रांनो, एकूण जागा सहाशे पन्नास, यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा हे दिलेलं आहे आणि यामध्ये हँडिकॅप विद्यार्थी पण आपला अर्ज भरू शकतात. त्याची वयोमर्यादा बघून घ्या, एक मार्च दोन हजार पंचवीसनुसार वीस ते पंचवीस वर्षापर्यंत, फक्त वीस ते पंचवीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक असणार आहे आणि ओ बी सी कॅटेगरीला तीन वर्ष या ठिकाणी अधिक राहणार आहे. आणि याची जी पात्रता मागितली आहे ते फक्त ग्रॅज्युएशन. तुम्ही जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. कोणत्याही शाखेतील पदवीधर आणि ग्रॅज्युएटवाले विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतात. आणि या ठिकाणी एक्झाम डेट दिलेली आहे सहा एप्रिल दोन हजार पंचवीस, म्हणजे संभाव्य तारीख आहे मित्रांनो, यामध्ये बदल पण होऊ शकतो, पण सहा एप्रिल तुम्ही आपली तारीख गृहीत धरून घ्यायची. ठीक आहे मित्रांनो, जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तुम्ही आपल्या या, या ठिकाणी अर्ज भरू शकता. एक मार्चपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे बारा मार्च. एक मार्च ते बारा मार्च दरम्यान तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. बारा मार्च याची अंतिम तारीख आहे. तर या ठिकाणी तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावं लागेल. तर एक्झाम शुल्क बघा, एस सी एस टी आणि अपंगासाठी जे फी आहे ते दोनशे पन्नास रुपये आणि जे ओपन ओ बी सी जे यांना एक हजार पन्नास रुपये फी भरावी लागेल. एस सी एस टी अपंगाला दोनशे पन्नास आणि इतर विद्यार्थ्यांना एक हजार पन्नास. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमचा एक्झामचा सिलेबस दिलेला आहे. ठीक आहे, या ठिकाणी logical reasoning, data analysis and interpretation साठ प्रश्न आणि साठ मार्क्स, इंग्लिश लँग्वेज चाळीस प्रश्न चाळीस मार्क्स, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड चाळीस प्रश्न चाळीस मार्क्स आणि जनरल किंवा इकॉनॉमिक्स किंवा बँकिंग अवेअरनेस साठ प्रश्न साठ मार्क्स. ठीक आहे, अशा प्रकारे सिलेबस दिलेला आहे आणि तुम्हाला या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग पण असणार आहे. लक्षात ठेवायचं, एक्झाममध्ये निगेटिव्ह मार्किंग राहणार आहे. अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे बारा मार्च. बारा मार्चपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. संपूर्ण पी डी एफ लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तो व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.